ज्या सम्राट चक्रवर्ती अशोकांनी या देशामध्ये सर्वात मोठी धम्मक्रांती घडवून आणली असे सम्राट अशोक, याच विचारांचा वारसा चालवत ज्या जगद्गुरूने तुम्हा आम्हाला सांगितलं, ऐसे संत झाले कळी तोंडी तंबाखूची नळी, ऐसे संत झाले कळी तोंडी तंबाखूची नळी, पुढे स्नान संध्या बुडविली भांगही वडविली, भांग भुरकाचे साधन पचीपडे मद्यपानारे, तुका म्हणे अवघे सोंग ते ते कैसा पांडुरंग. आणि विज्ञानवादावर आधारित असलेल्या या बौद्ध धम्माचा वारसा तुकाराम महाराजांनी वारकरी संप्रदायातून चालवला. त्यांचाच वारसा घेत ज्या महामानवानं तुम्हाला आम्हाला सांगितलं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने झाले. ही अविद्या अज्ञान हे तुमच्या ऱ्हासाचं कारण आहे हे सांगणारे क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, त्यांच्याच विचारांचा वारसा पुढे चालवत ज्या छत्रपतींनी आम्हाला आरक्षणाचं देणं लागू केलं, समाजामध्ये माणूस हा जातीच्या आधारावर नाही तर कर्माच्या आधारावर श्रेष्ठ ठरला पाहिजे याच्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, असे आरक्षणाचे बीज रोवणारे छत्रपती शाहूजी महाराज, त्यांचाच वारसा पुढे चालवत ज्या महामानवानं तुम्हाला आम्हाला सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो प्राशन करणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, आणि जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला शासनकर्ती जमात व्हायचं आहे, आणि हे सांगून तुम्हाला आम्हाला बुद्ध धम्माचं वरदान देणारे भारतीय घटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते, कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, याच महामानवाचा विचार पुढे घेऊन ज्या पहिल्या साहित्य सम्राटानं, पहिल्या शिवसम्राटानं तुम्हाला आम्हाला सांगितलं, जग बदल घालून गाव मज सांगून गेले हे भीमराव, हे जग बदलायचंय. भीमरावांनी आम्हाला सांगितलेलं आहे कसं बदलायचंय. तर कसं बदलायचंय तर त्या अण्णाभाऊंनी सांगितलं की आपल्याला संस्कृतीवर घाव घालावा लागेल, आपल्याला विचारांवर घाव घालावा लागेल, आम्हाला देवाधिकांवर घाव घालावा लागेल, आम्हाला धर्मावर घाव घालावा लागेल, आम्हाला गुलामीत ठेवणाऱ्या व्यवस्थेविरुद्ध आम्हाला घाव घालावा लागेल. हे सांगणारे पहिले शिवसम्राट शिवशाहीर, ज्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर रशिया पार शिवाजी महाराजांचा पोवाडा पोचवला, आणि ज्या ज्या वेळेस बुद्ध धम्माचा विचार निघतो भारतामध्ये त्या त्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा बोललाच गेला पाहिजे जगतकर काका, कारण ते दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि म्हणून गगन उठे गरज उठे गगन सारा, समंदर छोड़े अपना किनारा, हिल जाए जहां सारा, जब गूंजे जय भीम का नारा. बोलो जय भीम, बोलो जय भीम, बोलो जय भीम. ही दुनिया हल्ली पाहिजे जय भीमच्या नाऱ्यानं. कर गुजर गए वो हमारे डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर थे. संघर्ष जिन्होंने हमें सिखाया वो डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर थे. हमने तो इतिहास सिर्फ पढ़ा है यारो, वो इतिहास बनाने वाले हमारे डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर थे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला बौद्ध धम्म दिला. सम्राट इसवी सन पूर्व तिसऱ्या दशकामध्ये सम्राट अशोकानं जी क्रांती घडवून आणली ती सर्वात मोठी धम्मक्रांती होती, धर्म परिवर्तनाची. त्याच्यानंतर 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तोच अशोका विजयादशमीचा दिवस निवडून तुम्हाला आम्हाला माणसात आणण्यासाठी बौद्ध धम्माची दीक्षा दिली, धम्मचक्र प्रवर्तन दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रकांड पंडित होते, कायदे पंडित होते, शिक्षण तज्ज्ञ होते, कृषी तज्ज्ञ होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जर कार्याचा लसावी काढायचा म्हणला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे दलित समाजाला समर्थ बनविण्यासाठी होतं, आत्मोद्धारासाठी होतं, आत्माभिमान देण्यासाठी होतं, स्वाभिमान देण्यासाठी होतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्याचा ज्यावेळेस आपण विचार करू की 1935 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिक येथे येवले मुक्कामी घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलेलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. 1935 ते 1956चा हा कालावधी जो 20 वर्षाचा गेला त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक धर्मांचा अभ्यास केला आणि भारताच्या व्यवस्थेशी सांगड घालणारा, नातं सांगणारा, माणुसकीचा असलेला सद्धम्म तुम्हाला आम्हाला दिला. हा माणुसकीचा सद्धम्म असलेला तुम्हाला आम्हाला जपायचं आहे का? मला खरंच अभिमान वाटतो. नरसिंगे सर असतील, आमचे आनंद कांबळे सर असतील, बहारदार सूत्रसंचालन करणारे, आणि त्यांची आमच्या शारदा कांबळे ताई असतील, धीमंत राष्ट्रपाल असतील, त्यांच्यासाठी मला एक ओळ आठवते, कबुतराच्या पिलाला गरुडाचे पंख जर लावता येतील, परंतु गगन भरारीचं वेड हे मात्र रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढी कधी दत्तक घेता येत नाही. ही आकाशाची ओढ दत्तक घेतलेले तुम्ही आहात सगळे. मगाशी काका तुम्ही म्हणला ते आमचे लहान भाऊ आहेत, लहान भाऊ नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व दलित समाज बांधव आहे, लहान नाही मोठं नाही कुणी, तुम्ही आमच्या बरोबर आहात. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, मग तो गुलाम गुलामी विरुद्ध बंड करून पेटून उठेल, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. त्याच्यात थोडासा बदल करतो, अज्ञानाला त्याच्या अज्ञानाची जाणीव करून द्या, मग तो ज्ञानी होईल. आणि ज्ञान देण्याचं काम तुम्ही करताय नरसिंगे सर, तुमचे उपकार आहेत. आणि तुमच्या कार्याचा मी म्हणजे अभिमानानं इथं उल्लेख करू इच्छितो की हे असे कार्य चालले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली 5 लाख अनुयायांसह दीक्षा घेतली, त्यावेळेस म्हणले होते की मी देवदेवतांना सोडणार आहे, हा माणुसकीचा मानवतेची मूल्य जपणारा धर्म मी धम्म स्वीकारलेला आहे. या धम्मामध्ये कोणीच माणूस कमी नाही, छोटा नाही, मोठा नाही, सगळे समानतेच्या मूल्यामध्ये धाग्यामध्ये बांधलेले आहेत. आणि म्हणून ज्या धर्मानं आमची छळवणूक केली, पिडवणूक केली, आम्हाला स्वर्ग नरकाच्या कल्पनेमध्ये ठेवलं, देवदिकांच्या कल्पनेमध्ये ठेवून आमचं आयुष्य बर्बाद केलं, गुलामाहूनही गुलामीचे आम्हाला जीवन जगण्यास भाग पडला, हा धर्म सोडून मी बौद्ध धर्म स्वीकारत आहे. आणि जर त्यावेळेस सांगताना सांगितलं, मेंढरासारखे माझ्या मागं येऊ नका, तुम्हाला जर हे माझी विचारिक मूल्य पटत असतील, धम्म पटत असेल, मी सांगितलेल्या गोष्टी पटत असतील तरच तुम्ही या धम्मामध्ये, अन्यथा येऊ नका, हेही सांगितलं होतं मार्मिकपणे. आणि म्हणून एक मानसोपचार तज्ज्ञ म्हणून मी सांगू इच्छितो राजरतनजी आंबेडकर साहेब की focus on quality not on quantity. ही त्याची क्वालिटीची माणसं आहेत ना, ही माणसं बौद्ध धम्म रुजविणार आहेत, माणुसकीची मूल्य रुजविणार आहेत आणि फुलविणार आहेत, हा मला आत्मविश्वास आहे. माणसं किती येतात त्याला काही नाही, गर्दीला महत्व नाही, दर्दी किती आहे तिथं बसलेल्या या गोष्टीला महत्व आहे. मला वाटतं की प्रत्येक जण इथं दर्दी आहे, सर्वांनी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून घ्यायच्या आहेत. क्रांती अशी होत नसते, क्रांतीची सुरुवात थोडेच माणसं करत असतात, परंतु क्रांतीची ज्यावेळेस पहाट उमलते त्यावेळेस अनेक जण एकमेकाला जुडले गेलेले असतात. ही क्रांतीची पहाट तुम्ही आणतायत नरसिंगे सर, मी तुमचं अभिनंदन करतो, तुमचे आभार मानतो की झोपलेले तुम्ही जागा करण्याचं काम करत आहात, ही क्रांती तुम्ही फुलवत आहात, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. मला इथं बोलवलं, मला इथं बोलण्याची संधीही दिली सर, त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.